सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. उन्हाळ्यामध्ये घेण्यात येणाऱ्या भाजीपाला वर्गीय पिकामधील एक भाजीपाला वर्गीय पीक म्हणजेच पालक, ज्याचा अनेक प्रकारच्या भाजीमध्ये उपयोग या ठिकाणी केला जात असतो. तसेच उन्हाळ्यात खायला एक स्वादिष्ट भाजीपाला म्हणजेच पालकाची भाजी. हे अशा प्रकारे आपण त्याची काढणी करावी व ज्या मुळ्या आहेत त्या वेगळ्या कराव्यात, जेणेकरून आपल्याला धुण्याचं काम मुळ्या पडणार नाहीत, त्याला लागलेली माती ही होईल व त्यानंतर व्यवस्थित आपण त्याच्या जुड्या बांधाव्यात, जेणेकरून आपल्याला मार्केटमध्ये विक्रीसाठी सुविधा होईल. भाजीपाला हा जुड्यांच्या याच्यावर विक्री याची या ठिकाणी केली जाते, जेणेकरून एका जोडीची किंमत आपल्याला मिळू शकेल व एका जोडीमध्ये व्यवस्थित प्रमाणात आपण भाजी बांधावी, जेणेकरून आपल्यालाही फायदा राहील व जो व्यक्ती ती भाजी विकत घेत आहे त्यालाही फायदेशीर राहील अशी जोडणी करावी. धन्यवाद.